जय हरी माऊली. जय हरी. आता या पंढरपूरमध्ये सगळ्या भगवा पताका दिसत आहेत आणि सर्वत्र वातावरण भगवामय दिसतंय. आपल्या दिंडीत मात्र पांढऱ्या पताका आहेत. ही नेमकी कुठली दिंडी आहे आणि नेमकं काय प्रयोजन काय या पां- पांढऱ्या पताका मागचं?
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण सोमनाथ महाराज मेटे, श्री क्षेत्र वाहिरा या ठिकाणी या हिंदुस्थानचं एक आराध्य दैवत, हिंदू आणि मुस्लिम यातील द्वैत नष्ट करणारे महान विभूती संत शिरोमणी शेख महंमद महाराज, एक साडेतीनशे वर्षाची परंपरा, तुकोबारायांचे समकालीन साधू आणि द्वैत नष्ट व्हावं, एक समतेचं प्रतीक, समता या समाजाला प्रस्थापित व्हावी हा संतांचा वारसा आहे. आणि म्हणून संत शिरोमणी शेख महंमद महाराजांची एक वेगळी ध्वजा ही सफेद ध्वजा आहे. सफेद वस्त्र हे समतेचं प्रतीक आहे. आणि म्हणून आमच्या संत शिरोमणी शेख महंमद महाराजांचं एक श्वेत ध्वज या पंढरी क्षेत्राच्या ठिकाणी प्रथमतः आज दुसऱ्या वर्षाला या ठिकाणी पूर्ण वाळवंटामध्ये हा श्वेतध्वज संत शिरोमणी शेख महंमद महाराजांचा फडकत आहे. हा हे आमचं वैभव आहे. आणि आमचे सर्व वारकरी संत शिरोमणी शेख महंमद महाराजांच्या कृपेच्या श्वेतध्वजाच्या छत्राखाली एका विचाराने, एका संमतीने चालतात. हीच आमच्या वारकऱ्यांची भूमिका आहे.
नाही, याच्यात दुसरा विषय असा आलेला आहे की श्वेतध्वजामुळे की काही लोकांनी की स्वतःला हिंदू म्हणून घेत आहेत, ते आहेत की नाही तो हा प्रश्न वेगळा, परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की हा श्वेतध्वज अ, इथं आ- असला नाही पाहिजे, की त्यांनी त- तुम्हाला विरोध केला. त्यांना त्यांच्याबद्दल काय तुम्ही सांगाल किंवा त्यांचा मुद्दा कसा खोडून काढाल तुम्ही?
तसं जर विचार केला तर संत शिरोमणी शेख महंमद महाराजांनी खऱ्या अर्थाने जातपात ही संतांनी मानलेली नाही. हे तुम्ही आम्ही स्वतःच पोट पाणी, पोट व्यवसायासाठी या ठिकाणी जातीपाती या समाजात निर्माण केलेले आहे. आणि हे तेढ निर्माण करणारे म्हणजे सात्विक विचाराचे नाहीत, हे समाजाला भटकवण्याचं काम करत आहेत. संतांनी समतेचं प्रतीक घातलं. संत शिरोमणी शेख महंमद महाराजांनी तर खूप गोड संदेश दिला, जो मुशेमाजी जन्मला तो मुसलमानाची झाला. इथे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, ईसाई, शीख कोणताही धर्म किंवा कोणतीही जात या साधू संतांनी मानलेली नाही. या साधू संतांनी एकच जात मानली, त्या जातीचं नाव आहे मानव. आणि एकच धर्म या विश्वात संतांनी सांगितला आहे, त्या धर्माचं नाव आहे मानवता. आणि जर परमार्थच करायचा असेल तर माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं हा एकमेव परमार्थ आमच्या संतांनी शिकवला आहे. ही शिकवण आमच्या संत शिरोमणी शेख महंमद महाराजांनी घालून दिलेली आहे. आणि म्हणून कुणीही वाईट विचाराच्या व्यक्तींनी असा संभ्रम करून मनात घेऊ नये. हा भगवध्वज ज्ञानोबा तुकोबांचा आहे. हा श्वेत कुठून आणला, महम्मद विठ्ठल कुठून आणले, महम्मद विठ्ठल इथून इथं कुठून आले? तर महम्मद विठ्ठल खऱ्या अर्थाने श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय त्याला साक्षीभूत आहेत. संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांनी याच वाळवंटामध्ये अशी भूमिका आपल्या ग्रंथात बजावलेली आहे, आपल्या अभंगात लिहिलेली आहे. शेख मोहम्मद आविंद त्यांचे हृदय गोविंद. गोविंद म्हणजे परमात्मा आणि तो परमात्मा संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांच्या हृदयात आहे. नवे नवे संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज हे परमात्माच आहेत आणि फक्त संताच्या रूपाने जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्ट होती परोपकारे या न्यायाने हे साधू या समाजाचा उद्धार, अज्ञानी समाजाला सज्ञान बनवण्यासाठी, सन्मार्गाला लावण्यासाठी संतांनी हा मार्ग दाखवला. या मार्गाने आम्ही हा श्वेतध्वज घेऊन अखंड या ठिकाणी चालत राहणार आहोत, अशी आमच्या सर्व वारकऱ्यांची भूमिका आहे.
धन्यवाद महाराज. आपल्यासोबत दुसरे एक दिंडी चालक आहेत, त्यांचं पहिलं तुमचं नाव सांगा आणि तुमची दिंडी काढण्यामागची भूमिका सांगा.
माझं नाव किसन आटोळे, हरिभक्त परायण किसन आटोळे सर. मी संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांचं पहिलं चरित्र माझ्या हातातून लिहिण्यात आलं, ती संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांची कृपा. आणि दिंडी चालवण्यामागं म्हणजे दिंडीची परंपरा ही संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांचीच परंपरा आहे. आणि कार्तिकी वारी सुरू आहे आमची, म्हणजे पैठणलाही वारी जाते, आळंदीलाही जाते, परंतु महावारी ही आषाढी वारी आहे. आणि ही संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांनी त्या काळात सुरू केलेली वारी काही काळानंतर खंडित झाली आणि ती वारी आम्ही पुन्हा नव्याने म्हणजे आता दुसरं वर्ष आहे आणि ही आता ही वारी सुरू आहे.
धन्यवाद, खूप चांगला उपक्रम आहे. दुसरे एक आपल्यासोबत महाराज आहेत, ते त्यांचं नाव सांगतील प्रथमतः आणि दिंडीचं वेगळेपण किंवा पालखी सोहळ्याचं वेगळेपण काय आहे ते सांगतील.
जय हरी. मी सिद्धनाथ मेटे महाराज. संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळ्याचे वेगळेपण असं आहे, अनेक पालखी सोहळे या ठिकाणी पंढरपूरला येतात, लाखो वारकरी पंढरपूरला येतात, परंतु आपण पालखी सोहळा सुरू केल्यापासून ज्या ठिकाणी आपण नाश्त्याला थांबू, ज्या ठिकाणी दुपारी जेवणाला विश्रांतीला थांबू, ज्या ठिकाणी संध्याकाळी मुक्कामाला थांबू, त्या ठिकाणी संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांचा एक ग्रंथ त्यांना भेट देतो आणि एक वृक्ष त्या ठिकाणी भेट देतो. ग्रंथ दिल्यामुळं त्या व्यक्तीला शेख मोहम्मद महाराज काय हे समजेल समजतील आणि वृक्ष दिल्यामुळं पर्यावरणाचं संतुलन जे आहे ते त्या ठिकाणी राखण्यासाठी फुला फुलाची पाकळी किंवा खाली वाटा आपण म्हणू ते करण्याचं आम्ही काम करतो. आणि ज्या ठिकाणी मुक्कामी थांबतो त्या ठिकाणी पूर्ण संपूर्ण परिसर आम्ही स्वच्छ करून आमचे वारकरी तिथून प्रस्थान करतात. असं आमच्या पालखी सोहळ्याचं वेगळेपण आहे.
धन्यवाद. खरं तर संतांना जे अभिप्रेत कार्य आहे पर्यावरण रक्षण किंवा धर्म संस्कृती रक्षण हे खरोखर आपली दिंडी करते आणि या दिंडी सोहळ्यात महिला पुरुष खूप मोठ्या प्रमाणात सहभागी झालेत. काही तृतीयपंथीही आम्ही याच्यात बघितलेत, तर यांना सुद्धा तुम्ही परमार्थाची किंवा पांडुरंगाची गोडी लावली तर त्यांचा सुद्धा आपण मुलाखत घेऊ इच्छितो आम्ही. त्यांची जर इच्छा असेल तर आम्ही त्यांच्याशी दोन शब्द बोलू इच्छितो.
समाधान महाराज आहेत का?
कशाचं? जय हरी. अ, खूप तुम्ही आम्ही दिंडी सोहळ्यात अ, टेंभुर्णीपासून सहभागी झालो. तुम्ही खूप अभंग म्हटले, काकडा आरतीला पण आपण असायचा. अ, खूप म्हणजे लोक आता तुम्ही वाळवंटात फुगडी खेळत खेळत होतात तर सगळे वारकरी तुमच्याकडे पाहत होते कुतूहलाने, उत्सुकतेने. म्हणजे खरोखर अ, म्हणजे कौतुकाची थाप आहे तुमच्यावर. म्हणजे ज्या समाजाला वेगळं किंवा अ, वाळीत टाकण्याचा प्रयत्न होतो त्या लोकांना संत किंवा हे शेख मोहम्मद महाराजांची दिंडी सोबत घेते, त्याबद्दलची तुमची भावना काय आहे? नेमकं तुम्हाला कसं वाटतं इथं आल्यापासून किंवा या सोहळ्यात सहभागी झाल्यापासून?
या सोहळ्यात सहभागी झाल्यापासून एकदम छान वाटतंय आणि मला वाटतं महाराष्ट्रातले पहिले संत असतील असे. या संतांनी तृतीयपंथांना समाज दिलाय. आजपर्यंत मी ज्ञानोबा तुकोबांची बी वारी केली तर त्यांच्या दिंडीमध्ये इतका सन्मान कधी भेटला नाही जे शेख मोहम्मद बाबांच्या दिंडीमध्ये भेटला. आणि मला वाटतं मी महाराष्ट्रातला पहिला तृतीयपंथी कीर्तनकार असेल आणि ती फक्त शेख मोहम्मद बाबांची कृपा आहे.
तुमच्यासोबत
लहानपणापासून माझा परमार्थ होता, तर काही कालावधीनंतर माझा तो परमार्थ थांबला. त्याला फक्त हा समाज काला कारणीभूत होता. परंतु हा समाज शेख मोहम्मद बाबांच्या कृपा आशीर्वादाने वाहिरा या परिसरातील लोकांनी माणूस काय चीज असतो हे दाखवून दिलं, माणुसकी काय असते हे दाखवून दिलं. आणि त्यांना फक्त शेख मोहम्मद बाबांची कृपा आहे, हे कोणाचंही काम शक्य नाहीये.
तुमच्यासोबत अजून दुसरे पण आहेत, त्यांचं काय नाव आहे?
हो आहेत, त्यांचं रेणुकाताई सिद्धटेक.
त्यांचं काय नाव आहे? खूप खूप आता आगळी वेगळी दिंडी आपण इथं अनुभवली, पाहिली. अख्ख्या पंढरपूरमध्ये या दिंडीचं वैशिष्ट्य लोक पाहतायत आणि वर्षानुवर्षे ही अशीच परंपरा राहो. नेटकऱ्यांनी टीका करो अथवा कुणी निंदा कुणी वंदा, हे त्यांचं काम सुरूच राहणार आहे. सिद्धिनाथ मेटे महाराजांनी सांगितलेलं आहे. अनेक संत महात्म्यांचा किंवा मोठ्या दिंडी चालकांचाही यांना पाठिंबा आहे, त्याच्यामुळं त्यांना काही घाबरण्याचं कारण नाही असं आम्ही कालच ऐकलं. खरोखर हा कौतुकास्पद उपक्रम आहे. ग्रामवार्ता परिवारातर्फे तुमचं स्वागत. जय हरी.